सोने चांदीच्या दरात सलग दुसऱ्या दिवशी वाढ झाली. सोनं 500 ते चांदी 1922 रुपयांनी महागली. सोन्याचे दर प्रति तोळा 76,100 रुपयांवर गेले, तर चांदीचे दर 90 हजारांवर गेलेत. त्यामुळे गुरुपुष्यामृत मुहूर्त असून देखील सराफा बाजारात ग्राहकांनी पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आगामी काळात देखील सोन्याचे भाव वाढण्याची शक्यता आहे. सोने व्यापाऱ्यांनी ही शक्यता वर्तवली आहे. सोने व्यापारी सागर भंगाळे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुमित देशमुख यांनी.
गुरुपुष्य अमृतच्या पार्श्वभूमीवर हा गुरुपुष्य अमृत मुहूर्त हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या पार्श्वभूमीवर लोक सोने व चांदीचे दागिने खरेदी करणं पसंत करत असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोने व चांदीच्या भावात सातत्याने वाढ होत असल्याने सराफ बाजारात ग्राहकांनी पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण आहोत भंगाळे ज्वेलर्स या शोरूममध्ये. या ठिकाणी जर बघितलं तर सर्वत्र शोरूममध्ये शुकशुकाट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. गेल्या 8 दिवसामध्ये सोन्याच्या भावामध्ये जवळपास 3000 वाढ झालेली आहे व चांदीच्या भावात 8000ने वाढ झालेली आहे. त्यामुळं कुठंतरी ग्राहकांनी पाठ फिरवल्याचं या ठिकाणी दिसत आहेत. आपल्यासोबत या सोने व्यापारी जे आहेत सागर भंगाळे आपल्यासोबत जुडलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. आज गुरुपुष्य अमृतचा मुहूर्त आहे, पण देखील ग्राहकांनी या ठिकाणी पाठ फिरवलेली आहे, काय सांगणार?
सर, खरी गोष्टी, हा जो मुहूर्त आहे सर, हा ॲक्च्युली पितृपक्ष महिन्यामध्ये आलेला आहे आणि भाव पण सध्या 8, जसं तुम्ही बोलले, सोनं अब्बल मागच्या 8 दिवसात 3 हजारांनी वाढलं आहे आणि चांदी 8 हजारांनी वाढलेली आहे, तर थोडा फरक तर जाणवतोय सर आम्हाला. सर, आजचा सोन्याचा भाव आहे 77,900 विथ GST आणि चांदीचा भाव आहे सर 94,500.
आगामी काळात सोन्याचे भाव वाढण्याची आणि चांदीचे भाव वाढण्याची शक्यता आहे, काय वाटतं?
सर, आता तुम्ही ट्रेंड पाहिला मागच्या 7-8 दिवसाचा, तर 100% असं वाटतंय की भाव वाढेल, कारण की तुम्ही आता तुम्हीच बोलले की 3 हजाराने आणि चांदी 8 हजाराने वाढलेली आहे. ट्रेंड पाहायला गेला असं तर भाव वाढेल 100%.
निश्चितच आगामी काळात सोने व चांदीच्या भावात अजून वाढ होण्याची शक्यता अशी सोने व्यापारी सागर भंगाळे यांनी वर्तवलेली आहे. सुमित देशमुख, Lokshahi Marathi, Jalgaon.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.